एक महत्त्वाची बातमी आहे, संभाजीनगरच्या बोगस I S प्रकरणी मोठी अपडेट समोर येते. कल्पना भागवत असं महिलेचं नाव आहे. महिलेकडे दहा इंटरनॅशनल नंबर देखील सापडले आहेत. त्यामध्ये अफगाणिस्तान आणि पेशावरचा देखील उल्लेख आहे. महिलेच्या घरामध्ये एकोणीस कोटींचा चेक देखील सापडला आहे. सहा लाख चेक, आणखी एक चेक सापडलाय. राज-, राजस्थान, जोधपूर, दिल्ली विमानानं ती महिला फिरली आहे. Home minister O S D नावाचा नंबर सापडलेला आहे. मोहसिन शेख सध्या अधिक माहिती देत आहेत. मोहसिन, नेमकं काय प्रकरण आहे आणि या महिलेच्या घरातून अनेक धक्कादायक गोष्टी आढळून आल्यात?
सागर, यात अत्यंत एक मोठी अपडेट अशी आहे की दिल्लीत जे बॉम्बस्फोट झाला होता, या सगळ्या बॉम्बस्फोट प्रकरण सगळं सुरू असतानाच ही महिला दिल्लीमध्ये होती आणि त्यामुळे तिचा तिच्याशी काही संबंध आहे का हे आम्हाला तपासायचं तपासायचं असल्याचं पोलिसांनी आज कोर्टात म्हटलेलं आहे. आपण जर बघितले तर ही बोगस I I S अधिकारी असलेली महिला हिला Chhatrapati Sambhajinagar शहर पोलिसांनी अटक केली होती, कारण ती शहरातील एका पंचकार्यात हॉटेलमध्ये सहा महिन्यापासून राहत होती. शहरातच तिचं घर असताना ती हॉटेलमध्ये का राहती याचा संशय पोलिसांना होता आणि त्यामुळे ते तिला पोलिसांनी अटक केलं. त्यानंतर तिची चौकशी सुरू केली. त्यानंतर तिच्याकडे अनेक धक्कादायक गोष्टी सापडल्या. आपण जर बघितलं तर गेल्या तीन दिवसांपासून केंद्रीय तपास यंत्रणा आय बी देखील त्याची तिची चौकशी करत होतं, ए टी एस चौकशी करत होतं. तिच्या तिचा बॉयफ्रेंड हा थेट अफगाणिस्तानमध्ये होता आणि त्या बॉयफ्रेंडचा भाऊ हा पाकिस्तानमध्ये होता. त्यांच्याकडून या महिलेच्या अकाउंटला अनेक मोठ्या रकमा देखील आल्याचं तपासातून समोर आलं होतं आणि हा सगळा तपास सुरू असताना आज जेव्हा तिची पोलीस कोठडी संपली तेव्हा तिला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्यावेळेस अनेक गोष्टी धक्कादायक आपल्याला ज्या आहेत तर पोलिसांनी कोर्टात मान्य केलेल्या आहे. तिच्याकडे मिलिटरी आर्मीचा नंबर देखील सापडलेला आहे. त्यामुळे हे सगळं संशय तिच्याकडे वेगवेगळ्या अनुषंगाने पोलिसांना आहे आणि याचा तपास करायचा असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. दा-, या महिलेकडे दहा इंटरनॅशनल नंबर सापडले आणि धक्कादायक म्हणजे अफगाणिस्तान आणि पेशावरचं उल्लेख असलेले काही नंबर तिच्याकडे सापडले. त्यामुळे हे सगळं प्रकरण संशयित आहे आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने धोक्याचं असल्याचं पोलिसांना संशय आहे आणि त्या दृष्टीने पोलीस आता हा सगळा तपास करतायत. आय बी सारखी संस्था देखील या सगळ्या महिले या महिलेची जी आहे तिचा तपास करतायत. ती जी या पद्धतीने उत्तरं देत आहेत त्यावरून ती उडवाउडीची उत्तरं देखील देताना तपासात अनेकदा समोर आलेला आहे. मात्र दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणात या महिलेचा काही संबंध आहे का यापर्यंत ही तपास यंत्रणा पोहोचली आहे.
बरोबर आहे,
त्यामुळे ही मोठी अपडेट आपल्याला म्हणता येईल.
नक्कीच
आता तिची पोलीस कोठडीत नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सागर.
नक्कीच मोहसिन, या प्रकरणाकडे आपलं लक्ष असेलच, त्यामुळे संभाजीनगरमधून ही धक्कादायक बातमी आता समोर येते. बोगस I S महिलेकडे तब्बल दहा इंटरनॅशनल नंबर देखील सापडले आहेत. इतकंच नाही तर महिलेच्या घरामध्ये एकोणीस कोटीचा चेक देखील आढळून आलाय.